जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार तुम्हाला. कमेंट केल्याबद्दल पण करा. मला लागलंय हाताला धुणं धुता धुता, मी कानेरी तेल लावून येते.
पूर्ण धुता धुता लागली तर लावलं इथं थोडं आणि उरलेलं हातापाय लावून दिलं तेल. या बहीण भावांनो, कमेंट करा, लाईक करा. का बरं माझ्या मुलीने आल्या आल्या लाईक दिली, तुम्ही का बरं देत ना? माझी मुलगी देते ना तुम्हाला जवाब. माझंच काही काम आहे का? आता आमच्या घरचे, आमचे मालक राहत होते, पण आता ते ड्युटीला गेले शाळावर. शाळावर म्हणजे लेकराचे बरोबर शिक्षण शिकायला नाही गेले, म्हणजे ते लेकरांना कुंकड जाऊ द्यायचं नाही, यासाठी शाळावर लागलेले आहेत. घरी बसून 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 टेन्शन घेते, तर शुगर पण तो आहे, तर मग त्याच्यामुळं जास्त लागले, तर म्हणजे दुखणं आलं होतं, ॲसिडिटी झाली होती झोपू झोपू घरी. तर मग त्यासाठी तिथं बसायचं नुसतं, मग एवढं चक्कर इथून तिथं जायचं आणि तिथं बसायचं जाऊन. मग दवाखान्यात भरती केलं होतं. मग त्याच्यामुळे त्यांना काम लावून दिलं. जायचं नुसतं बसायचं सावलीला. कोणी जर आलं, साहेब गेप आले, तर गेट उघडायचं आणि बस बसायचं तिथं.
नाहीतर ते घरी असले ना सांगतात, पण ते झोपून झोपून झोपूनच राहतात. मग त्याच्यानं ते ॲसिडिटी तर असं पोट असं गोट्यावानी झालं होतं, असं दब्बे ना रक्ती घट्ट बनली होती. म्हणून आता पण गोळ्या चालू आहेत रक्तीच्या. आता पण रक्तीच्या गोळ्या चालू आहेत. म्हणून आम्ही घर ठेवलं नाही. म्हणतात, आता म्हणतात मी काम सोडणार नाही, लय चांगले तर म्हणतात. टीचर्स मास्तर लोक लय चांगले आहेत, बाबा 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 करतात. उलसं पाणी शिपाय गेले तर म्हणतात, बाबा बसा उन्हाचे, करू नका काम, नुसतं बसायचं इथं. म्हणजे करतात. मग ते म्हणतात मी आता कधीच हे काम सोडणार नाही. अब माझी मुलगी मला नाही असं, मी शिकेल नाही, पण माझी मुलगी तुम्हाला बरोबर उत्तर देते. माझं काय काम नाही उत्तर देण्याचं, म्हणजे मी सांगते ना. आमच्या घरचे आमचे मालक असले ते येतात का नाही उत्तर सांगतात का नाही, मी फडफड बोलते का नाही तुम्हाला? पण आता मग माझ्या मुलीला पहिल्या मी फोन करते, बाई मला लाईव्हला यायचं, तू येशील ना उत्तर द्यायसाठी? तर हो बोलते, मग मी येणार. नाहीतर पहिले आमच्या घरचे माणसं राहत होते, पण घरी ठेवलं की झोपून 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 ॲसिडिटी वाढली होती. मग रक्त पातळ व्हायच्या गोळ्या रोज संध्याकाळच्याला द्यायला लागतो. काय करा, माझं पण दुखते रात्रपासून, मला पण हे नाही, झोप नाही, दुखते. त्या बंबई नाही, बंबई नाक्यावर गेलो होतो दवाखान्यात, राहिलं होतं या कामानं कामानं टेन्शन घेतलं की मग आणखीन दुखणं चालू होते. मग ते हे यावर्षी बंबई नाक्यावरून दवाखान्यात गेले होते, तिथं सापडलं आहे, कुठं सापडलं नाही. ते हे होऊन गेली, पट्टी पण हरपून गेली त्याची. किती धुंडलं 2 दिवस माझ्या मुलांनी, कुठे कुठे धुंडलं, पण हे काय सापडेना. पण याची चिठ्ठीच गेली हरपून, यानं फरक पडते. व्यायाम करायचं चांगला, पण व्यायामच नाही येत मला तसा. असा व्यायाम चांगला, असा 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 करायचा, असा असा तर येतच नाही मला ते तसा व्यायाम. थांब जर असं काय केलं की मग थांबते, फरक पडते.
तर पिऊ, जेवण झालं का तुझं पिऊ? विशानी, विशानी. जय भीम. नमो बुद्धाय, जय शिवराय. माझ्या मुलींना जय भीम टाकला म्हणून बोलले की जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सगळ्यांना भरभरून आशीर्वाद. झोप यायला लागली. पण कसं, जराशे वेळ लोक थांबलं तर बरं राहील. पंजे कशाला टाकले मा? असे टाकले, आता ते काय समजणार नाही. ते जय भीम टाकलं समजलं. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया. नमस्कार तुम्हाला, भरभरून आशीर्वाद. लाईक करा, कमेंट अशीच पाठवत जा. माझी मुलगी तुम्हाला जबाब देते. आता माझ्या मुलीने, आता मी नाही शिक्षणवाली, माझ्या मुलीने टाकले असे पंजे. मग काय आता पंजे म्हणा, आता पंजे समजाव तरी का? जय भीम तर समजलं की आपलं जय भीम म्हणलं गड्या कोणतरी, मग आपण जय भीम घालावा. कसं कसं अडाणी पुढे वाचवली गीता आणि रातचा गोंधळ बराच होता.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला, भरभरून माझा आशीर्वाद. बहीण भावांनो, माझ्या ताईंनो, लाईक केलं माझ्या बाईने, माझ्या मुलीने लाईक केलं. ते काय मला पाठवलं, एक बोट, असं बोट पाठवलं, लाईक केलं. मला समजते लाईक कोण केलं, नाही कोण केलं ते. तरी पण बाई, तरी पण किती वेळ झाला ते मला सांग. मग मी लाईव्ह बंद करणार आणि मग सगळं बॅलन्स संपवून संध्याकाळ टाक. आव. दम घे ना, आपलं झालं ना आता. दम घे म्हणा, आता झालंच म्हणा. मग मला झोपायचं ना मग. झालं, झालं म्हणा, थांबा म्हणा. झालं म्हटलं आता. म्हणजे मग मला झोपायचं, मग मला करायचं नाही, मग बॅलन्स होते ना पूर्ण. का आमच्या कामही नाही ना. असं बी मन शांत करणं नको. असलं तर संध्याकाळी करू एखादी, नाहीतर मग नंतर करू. मला आला फोन बाई, रमाबाई, मले आला फोन आला देवानंदले की त्या मम्मी, त्या आईला म्हणा की मला कॉल कर. मग आता मी ठेवून देणार. आता घ्या झोपून दुपारचं. मला आता चहा प्यावा वाटायला, पण फोन करून देणार, झोपूनच घेणार. ठेवा मग, आता ठेवणार.